नमस्कार सखींनो, माय माऊली विचार संस्कृती करू जाता माईरत्न अलका एकच विचार. मी आज एक गाणे म्हणत आहे. माझे नाव मंगला गोविंद लाड, मालेगाव. देहाची तिजोरी या चालीवर. नको पाहू देवा भक्तांची कसोटी, नको पाहू देवा भक्तांची कसोटी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी. नको पाहू देवा भक्तांची कसोटी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी. बालपण गेले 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 खेळण्यात, बालपण गेले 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 खेळण्यात, तरुणपण माझे गेले गेले संसारात, तरुणपण माझे गेले गेले संसारात. वय झाले देवा, वय झाले साठ देवा, हाती आली काठी. वय झाले साठ देवा, हाती आली काठी. नको पाहू देवा आता भक्तांची कसोटी, नको पाहू देवा आता भक्तांची कसोटी. काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी. जन्म देते वेळी तुला शीण नाही आला, जन्म देते वेळी तुला शीण नाही आला, आता काय पोसण्याचा कंटाळा आला, आता काय पोसण्याचा कंटाळा आला. किती दिवस राहू देवा राहू अर्ध पोटी, किती दिवस राहू देवा राहू अर्ध पोटी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी. नको पाहू देवा भक्तांची कसोटी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी. काय सांगू देवा कर्माची कथा, काय सांगू देवा कर्माची कथा, आयुष्याचा झाला झाला नफा तोटा, आयुष्याचा झाला झाला नफा तोटा. तुझे नाव यावे देवा, तुझे नाव यावे देवा, यावे माझ्या ओठी. काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी. नको पाहू देवा भक्तांची कसोटी, नको पाहू देवा भक्तांची कसोटी. काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी. दास विनवितो देवा, दास विनवितो देवा तुझ्या चरणापाशी. दास विनवितो देवा तुझ्या चरणापाशी. तूच माय बाप आम्हाला आता तारसी, तूच माय बाप आम्हाला आता तारसी. आम्हा जागा घ्यावी तुमच्या चरणापाशी, आम्हा जागा द्यावी तुमच्या चरणापाशी. काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी. नको पाहू देवा भक्तांची कसोटी, नको पाहू देवा भक्तांची कसोटी. काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी, काठी टेकवीत आले तुझ्या भेटीसाठी, तुझ्या भेटीसाठी. धन्यवाद.